आपल्याला या ठिकाणी संख्येचं काय पाडायचे? मूळ अवयव. मूळ अवयव पाडायचे आणि ते दोन प्रकारामध्ये पाडायचे. या ठिकाणी एक उभी मांडणीमध्ये पाडणार आणि एक आडवी मांडणीमध्ये पाडणार. पुस्तकात आपण उदाहरण सोडून दिलेले, परंतु मात्र उभी मांडणी, आडवी मांडणी म्हणजे काय? आता मूळ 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 अवयव अवयव पाडणे म्हणजे काय करणे? एखाद्या संख्येचे बारीक बारीक तुकडे करणे. आपला काय करायचंय या ठिकाणी? अशी जी काही एक हे आहे, जो एफ जो आहे त्याच्या वर सगळं उतारून टाकले, त्याच्यामध्ये आपण काय करायचं? या ठिकाणी 24 मांडून टाकले. काय मांडले? मग 24 मांडले, काहीच नाही, सगळं सोपं आहे. आपण दोनाने भाग द्यायचा असं ठेवायचे दोन. ठीक आहे, एका एका संख्येला भाग द्यायचा, जो भागाकार करतोय. आता ह्या दोनाने काय करायचं? एकाला भाग द्यायचा. बे म्हणजे बे एक चारला भाग करायचा, बे दुने चार, चार म्हणजे 12 दुने 24 असं, बरोबर. त्याच्यानंतर बघायचं पुन्हा दोनाने भाग जातोय, याला दोनाने भाग जाईल, तीनाने भाग जाईल, चाराने भाग जाईल, सहाने भाग जाईल. लहानात लहान संख्येने भाग देण्याचा पहिला प्रयत्न करायचा, त्याच्यानंतर मोठ्या, त्याच्यानंतर मोठ्या, त्याच्यानंतर भाग जात नसेल तर मग त्याच संख्येने भाग द्यायचा. ठीक आहे, पहिला अगोदर समसंख्येने भाग द्यायचा. समसंख्येने भाग देण्यापेक्षा ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असेल त्या संख्येला समसंख्येनेच भाग जाईल. ज्या संख्येच्या एकक स्थानी विषम संख्या असेल त्या संख्येला विषम संख्येनेच भाग जाईल. नियम लक्षात ठेवायचे, कळतंय ना? ओके. पुन्हा या ठिकाणी दोनाने भाग जाईल, म्हणजे बे सक 12, बे सक 12. आता पुन्हा इथं 6 दिसतात, या 6ला तीनाने भाग जाईल, 6ने भाग जाईल. पुन्हा डबल आपण दोनाने देऊ, बघू दोनाने जाईल, म्हणजे बे 3 6. आता कसं आहे, भाग द्यायचा म्हणजे आपल्याला काय अपूर्णांकात उत्तर आणायचं नाही. अपूर्णांकात उत्तर येणं म्हणजे पॉईंट येणं, अपूर्णांकात उत्तर येणं म्हणजे कुठेतरी पॉईंट येणं. आपल्या पॉईंट मध्ये उत्तर आणायचं नाही. मग आपण तीनाला तीनाने भाग देऊ, 3 1. ओके, बघा आता 1 3 झालं, 3 झालं, 3. आता बघा 3 दुने 6 दुने 12 दुने आणि 24. म्हणजे हे 24चे काय झाले? उभ्या मांडणीतले अवयव. मग उत्तर लिहायचं अवयव 2 गुणला 2 गुणला 2 गुणला 3, 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 3. ओके, बघा बे दुने बे बे चार, चार दुने आठ त्रिक, अरे आठ त्रिक 24 ना, आठ त्रिक 24. हे याचे अवयव. आता हेच अवयव काय जी इथं मांडलेत ना तेच इथं. याचं काय करायचं? आडव्या मांडणीमध्ये फक्त काय करणार आपण, याचे डायरेक्ट दोन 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 तुकडे तुकडे करत करत चालायचे. कसे करायचे बघा. बघा, बार दुने याचे तुकडे पडणार आहे काय आता? याचे तुकडे पडणार नाही. याचे तुकडे पडणार नाही म्हणून दोन जसेचे तसे ठेवून दिले. आता घेतले गुणीला. आता 12चे दोन तुकडे नाही होणार का? कसे 12? मी काय म्हटलं, लहानापासून मोठ्याकडे जायचं. बे सत्ती बरोबर आहे. पुन्हा आता या दोनच तुकडे पडणार नाही, या दोनच तुकडे पडणार, याचे तुकडे पडतील. मग हे दोन तसेच तसे, हे दोन तसेच तसे, हे गुन्हे तसे, याचे दोन तुकडे पाडा. 6, 2 गुणिला 3. आता कशाचे तुकडे पडत नाही या ठिकाणी. तुकडे पडणे म्हणजे पाड्यात येणं. बघा आता तुम्ही जर बघितलं या बाबीकडे जर तुम्ही बघितलं, लक्ष जर दिलं, या चौकोनाकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर बघा, बार दुने साई दुने बार दुने बरोबर आहे.
24, 12, 24.
बघा, तीन दुने साई दुने बार दुने
6, 12, 24.
बरोबर आहे. हे याच्या आडव्या मांडणीमध्ये जे आहे त्याचे अवयव पाडायचे असतात. अशा स्वरूपामध्ये आपला अवयव पाडायचे असतात. दिलेल्या गणिताचे अवयव पाडणार तुम्ही? थांबू मग.